श्री स्वामी समर्थ. बाप रे, ज्याची भीती होती तेच घडणार. 2026मध्ये या राशींचे वाईट दिवस. अंगारक योग देणार संकटे, अडचणी, कोणाला भोगावा लागणार त्रास? चला तर मग या व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाची व्हिडिओ पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार 2026 हे अनेकांसाठी कसोटीचं वर्ष ठरू शकतं. अंगारक योगाचा प्रभाव वाढल्याने काही राशींना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. 2026 हे वर्ष सुरू होण्यासाठी आता काहीच दिवस उरले आहेत. नव्या वर्षाच्या उंबरठ्यावर उभे असतानाच ज्योतिष जगातून एक मोठी संभावना समोर आली आहे. द्रिक पंचांगाच्या मते 2026मध्ये ग्रहसेनापती मंगळ आणि मायावी ग्रह राहू कुंभ राशीत एकत्र येत आहेत आणि या संयोगातून तयार होणार आहे अशुभ मानला जाणारा अंगारक योग. ज्योतिषशास्त्रात या योगाचे परिणाम तीव्र मानले जातात. भावनिक अस्थिरता, आर्थिक चढ उतार, तणाव, हानी तसेच अचानक होणाऱ्या घटना असे वर्णन ग्रंथात आढळते. सुमारे एक महिना हा परिणाम टिकू शकतो असे तज्ज्ञांचे मत. त्यातल्या त्यात सर्वात जास्त प्रभाव पाडणाऱ्या तीन राशी कोणत्या आणि त्यांच्यावर याचा कसा परिणाम होऊ शकतो? चला तर प्रत्येक राशीची गूढता आणि तपशील यासह संभाव्य परिस्थिती जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. या राशींसाठी 2026 ठरेल सर्वात कठीण. अंगारक योग आणणार संघर्ष आणि तणाव. कर्क. कर्क राशीच्या भावनिक उथलपालथ हा काळ कर्क राशींच्या लोकांचा आयुष्यावर नियंत्रण ठेवण्याबाबतची कठीण परीक्षा घेणार आहे. अगदी छोट्या गोष्टीवरही मन तापू शकते, राग उसळू शकतो. धावपळीत घेतलेला क्षणिक निर्णय नाती ताणू शकतो. कामाच्या ठिकाणी गैरसमज वाढण्याची शक्यता तर आहेच, पण वाहन चालवताना विशेष काळजी घेणे अत्यावश्यक ठरणार आहे. आर्थिक परिस्थितीही चढ उतारांनी भरलेली असू शकते. अचानक खर्च वाढू शकतो. गुंतवणुकीबाबत विचारपूर्वक वागावे लागेल. कन्या रास. मानसिक दबाव, जुन्या गोष्टीचा उद्रेक. अंगारक योगाचा कन्या राशीच्या व्यक्तींना मानसिक परिणाम जास्तता जाणवू शकतो. घरातील एखादा जुना विषय पुन्हा डोकेवर काढू शकतो. जबाबदाऱ्या वाढू शकतात आणि कामाचा ताण जड वाटू शकतो. चिडचिड वाढण्याची, मन स्थिर न राहण्याची शक्यता आहे. तसेच पोटाचे त्रास, रक्तदाबातील चढ उतार त्रास देऊ शकतात.
त्यामुळे जीवनशैलीत शिस्त पाळणे गरजेचे. धनहानी होऊ शकते, आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. मकर रास, पैसे खर्च, कौटुंबिक तणाव हा काळ मकर राशींच्या लोकांसमोर आव्हानाची मालिका घेऊन येऊ शकतो. ऑफिसमध्ये गैरसमज, विरोधक वाढणे किंवा कोणीतरी पाठीमागून विघ्न आणण्याची शक्यता आहे. पार्टनरशिपमध्येही तणाव वाढू शकतो. विशेष म्हणजे वाणीवर संयम न ठेवल्यास कौटुंबिक वातावरण ताणले जाऊ शकते. आर्थिक बाबतही मोठे रिस्क टाळणे आवश्यक. चुकीचा निर्णय नुकसान करू शकतो. या काळात तुमच्याकडून विनाकारण पैसे खर्च होऊ शकतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की 2026मध्ये या राशींचे वाईट दिवस येणार आहेत आणि त्या राशी कोणत्या, अंगारक योग देणार संकटे, अडचणी, कोणाला भोगावा लागणार त्रास, तर आपण त्या राशी देखील पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.